सावेडी येथे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नवीन पिढीत महापुरुषांचे विचार रुजवण्यासाठी विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. गुलमोहर रोड येथील आम्रपाली मंगल कार्यालयात महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमाचे प्रारंभ झाले. डॉक्टर भास्कर रणवरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी शिरीष जाधव, प्रमुख वक्त्या प्राध्यापक doctor Ratna Waghmare, engineer Sanjay Shinde, Raosaheb Kale Patil, Khalid Khan, NM Pawale, SR Aru, Shivaji Bhosale, Vinod Salve आदी उपस्थित होते. प्रास्ताविक शिरीष जाधव यांनी मागील 22 वर्षापासून समितीच्या वतीने महापुरुषांची जयंती उत्सव वैचारिक दृष्टिकोनाने साजरी केली जात आहे. महापुरुषांचे विचार समाजात घेऊन जाण्यासाठीचा हा उपक्रम असल्याचे त्यांनी सांगितले.
जय भीम. आज महाराष्ट्रातली तमाम जनतेने आज भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने आमचे डॉक्टर साहेब रणवरे साहेब यांनी अहमदनगरमध्ये जवळजवळ 22 वर्षापासून सुरू केलेली परंपरा आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाचे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महामानवांच्या जयंतीस निमित्त आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 133वी ही जयंती आहे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
या जयंतीनिमित्त या थोर महापुरुष विचारांनी जी संकल्पना, जे स्वातंत्र्य निर्माण करण्याची जी त्यांनी लढा दिला, त्याच लढ्याला आता आपल्याला पुन्हा हे सरकार बंदी घालत आहे.
महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करत असताना सर्वप्रथम सर्व भारतीयांना या जयंतीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज जी जयंती आज आपण गुलमोहर रोड आम्रपाली गार्डनला साजरी करत आहोत, या जयंतीला 22 वर्षाची परंपरा आहे आणि ही जयंती साजरी करत असताना, महापुरुषाची जयंती साजरी करत असताना त्या जयंतीच्या नंतर पुढं हा वर्षभर काय काम करायचं हे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त ठरणार आहे. आणि या देशामध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती का न्याय, समता, स्वतंत्र आणि बंधुभावाच्या आधारावर समाजव्यवस्था निर्माण करायची, राष्ट्र निर्माण करायचं, देश निर्माण करायचं, ती व्यवस्था निर्माण करण्यासाठी सर्व कार्यकर्ते 2025 एक वर्षभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही संघर्ष करणार आहोत. पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक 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 अशा मंगलमय शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय जिजाऊ.
आज आपण सावेडी परिसरातील आम्रपाली मंगल कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंची संयुक्त जयंती साजरी करीत आहोत. या जयंतीसाठी अहमदनगर शहरातील वेगवेगळ्या उपनगरातील सर्व बांधव उपस्थित आहेत. आपण एक आगळ्या वेगळ्या प्रकारे ही जयंती घेत आहोत. बालकांचा सांस्कृतिक कार्यक्रम, बालकांसाठी आणि लहान मुलांसाठी प्रश्नमंजुषा, त्याचप्रमाणे भीमगीतांचा कार्यक्रम व प्राध्यापक अतुल मोरे सरांचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. अल्पोपहाराचा कार्यक्रमही आपण इथे ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपण एक आगळी वेगळी समाजाला दिशा देणारी परिवर्तनाची जयंती साजरी करीत आहोत. धन्यवाद.
14 एप्रिल 2024.
सावेडी परिसरामध्ये गेल्या 22 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोन महामानवाची आपण जयंती घेतो. चालू वर्ष हे 23वं वर्ष आहे. ही जयंती जेव्हा 2002 साली सुरू झाली तर त्यावेळी या परिसरातील लोकांना एका ठिकाणी जमा करून त्यांचं प्रबोधन करावं हा मेन उद्देश होता, एकमेव उद्देश होता. आणि या ठिकाणी फक्त प्रबोधनात्मक.
मैं खाकसार खालिद खान, अहमदनगर, दक्कन महाराष्ट्र वाला, न्यामत खान फाउंडेशन का जनरल सेक्रेटरी और स्वतंत्र सेनानी हबीब खान फाउंडेशन का जनरल सेक्रेटरी हूँ मैं। और ये 133वीं बाबा साहेब आम्बेडकर की जयंती सभी भारतीय समाज को मुबारकबाद देता हूँ। और हमारे डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने जो मानव समाज को जोड़े और जोड़ने का जो काम किए और संविधान बनाए, तो हमारा भारतीय समाज जो है ताकतवर बन गया और हमारा देश भी ताकतवर बन गया। और मैं ये भारतीय बहुजन पार्टी का मुस्लिम अल्पसंख्यक जिला अध्यक्ष हूँ और हमारे मुस्लिम समाज की तरफ से भी मैं बाबा साहेब आम्बेडकर को जयंती को मुबारकबाद देता हूँ। जो बाबा साहेब आम्बेडकर साहब ने जो है हमारे भारतीय समाज को ताकतवर बनाए और देश को भी ताकतवर बनाए, तो पूरा मुस्लिम समाज भारत का सभी बहुजन समाज के साथ में मिलके और समाज का काम करेगा। और हमारी जो पार्टी है भारतीय बहुजन पार्टी, इसका भी ज़िले में एक नंबर से काम करेगा और वही पार्टी को के नुमाइंदों को चुन के लाएगा। और सबसे मेरी यही दुआ है, सबको आदाब अर्ज़ है।
आज आपण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज इथे आम्रपाली हॉलमध्ये साजरी करत आहोत. खरं म्हणजे महापुरुषांच्या जयंत्या किंवा स्मृतिदिन आपण का साजरी केली पाहिजे? कारण की त्यांनी जे काही कार्य केलं ते मानवाच्या प्रगतीसाठी, मानवी मूल्य जोपासण्यासाठी कार्य केलं आहे. ते म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय यावर त्यांना देश आणि भारत राष्ट्र निर्माण करायचे होते. त्यासाठी त्यांनी ह्या देशासाठी आपलं स्वतःचं पूर्ण आयुष्य झिजवलं. वेळप्रसंगी मरणसुद्धा त्यांना प्राप्त झालं. असे सर्वच महामानव, महापुरुष, महानायिका यांना सर्वप्रथम वंदन करतो, अभिवादन करतो. आपण 8 एप्रिलला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. त्यानंतर आपण 11 एप्रिलला महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी केली आणि आज 14 एप्रिलला महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. आणि त्यानंतर दिनांक 16 रोजी आपण सम्राट अशोक राजा यांची जयंती साजरी करत आहोत. खरं म्हणजे यांच्या ज्या जयंत्या आहेत या प्रबोधन दिन, चिंतन दिवस म्हणून आपण साजऱ्या केल्या पाहिजेत. महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांना डोक्यात घेतलं पाहिजे, कारण ती डोक्यावर घेऊन नाचण्याची प्रक्रिया नाही आहे. या सर्व महापुरुषांनी जातीभेद नष्ट करण्यासाठी, वर्णव्यवस्था नष्ट करण्यासाठी, विषमता, भेदभाव, गैरबाजारवारी नष्ट करण्यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे या सर्व महापुरुषांना आपण कुठल्याही एका जातीत बंदिस्त न करता सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना, लोकांना एकत्र येऊन आपण साजरी करत आहोत. आज या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते आणि लोक आलेले आहेत. प्रत्येक वेळेला आपण या महापुरुषाच्या जयंत्या स्मृतिदिन अवश्य साजऱ्या केल्या पाहिजेत. त्यामुळे आपणास प्रेरणा मिळेल आणि आपणास उत्साह मिळेल आणि त्यांनी जे काही कार्य केलं या समाजाने इथून पुढे ते कार्य केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर महापुरुषांनी केलेलं जे कार्य आहे ते कार्य मी थोडक्यात सांगतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचा उद्धार केला, संपूर्ण देशाची उद्धारक होते. सर्वात महत्त्वाचं त्यांनी या देशातली अस्पृश्यता नष्ट केली, स्त्रियांची गुलामी नष्ट केली आणि त्याचबरोबर प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिला, कारण त्यापूर्वी आपणाला मतदानाचा अधिकार नव्हता. आणि भारतीय संविधानसुद्धा त्यांनी आपणाला तयार करून दिलेलं आहे. इतकी मोठी कामगिरी आहे. भारतीय संविधान आपण झोपेतनं उठल्यापासनं पुन्हा झोपेपर्यंत प्रत्येक ॲक्टिव्हिटी आपली भारतीय संविधानानुसार चालते. म्हणजे हा पूर्ण देश संविधानावर चालतो. दुर्दैवानं आज ते संविधान खत्म होतं की काय, नष्ट होतं की काय, अशा प्रकारची भीती सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा व्यक्त केली आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाचे 4 सिटिंग जज हे रस्त्याच्यावर येऊन रस्त्याला येऊन त्यांनी मीडियाला मुलाखत दिली की भारतातील लोकशाही धोक्यात आलेली आहे.
पण आम्ही जेव्हा वर्गणीच्या पावत्या फाडायला गेलो तर त्यावेळी ह्या मुली उत्स्फूर्तपणे बोलल्या आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम अनाऊन्स करता नाही आलेला.
जर सर्वोच्च न्यायालयाचे वकील सिटिंग जज म्हणत असतील लोकशाही धोक्यात आहे, तर आपण कसे म्हणू शकतो की लोकशाही ही जिवंत आहे?
याच्यावरती बहुतेक लोकांना माहिती असेल तरी पण मी रिपीट करतो. आपल्या सारनाथ सोसायटी जी तपोवन रोडला आपण JPP सोसायटी म्हणू आपण 100%, आणि तिथे सारनाथ विहार आपण करतोय.
लोकशाहीचे 4 महत्त्वाचे खांब आहेत, विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया. विधायिका जी आहे ती लोकसभा आहे, तर त्यामध्ये निवडून जाणारे जे मनुवादी पक्ष आहेत ते पाचीचे पाचही पक्ष हे मनुवादी प्रवृत्तीचे आहेत.
तर ह्या विहाराचे अध्यक्ष खंडागळे साहेब यांना विनंती करतो मी की त्यांनी हे बोलावं.
त्यामुळे आपल्या 95% बहुजनांचा एकही राजकीय पक्ष नाही. मग आपल्याकडे लोकशाही कुठं आहे? कारण लोकशाहीचा जो आत्मा आहे तो प्रतिनिधित्व आहे.
त्यांच्या वतीनं मी बोलतो, ते काही येईना पुढे.
दुसरं जर आपण पाहिलं की या लोकशाहीचा दुसरा जो खांब आहे तो कार्यपालिका आहे.
साधारणतः 16 गुंठे क्षेत्रावरती आपल्या सोसायटीचा मोठा प्लॉट आहे.
कार्यपालिकेमध्ये 79% क्लास 1 आणि 78% क्लास 2 आहेत.
त्या प्लॉटची कॉस्ट साधारणतः 3 कोटी रुपयेपर्यंत आहे आणि हे आपल्या मालकीचं आहे.
देशामध्ये 3600 IAS आहेत, त्याच्यापैकी 3490 एका ठराविक उच्चवर्णीय मनुवादी वर्गाचे आहेत, म्हणजे प्रतिनिधित्वसुद्धा तिथं गेलेलं आहे.
म्हणजे नगरमधलं सगळ्यात मोठी जागा ही आपली आहे. ह्या सोसायटीमध्ये जे सभासद आहेत, साधारणतः 28 सभासद आहेत, त्याच्यापैकी डॉक्टर रणवरे सर आहेत, सभासद नाहीत परंतु ज्यांनी प्रवृत्त केलं असे आबू सर आहेत, खंडागळे साहेब आहेत, पवळे साहेब आहेत, संजय भिंगारदेवे आहेत, मी स्वतः मेंबर आहे.
न्यायपालिकामध्ये 99% एका ठराविक समाजाची मक्तेदारी झालेली आहे, मनुवादी प्रवृत्तीचे झालेले आहे. त्यामुळे तिथंसुद्धा आपल्याला प्रतिनिधित्व नाही आहे आणि मीडियाच्या बाबतीतसुद्धा आपल्याला प्रतिनिधित्व नाही आहे. या देशामध्ये 4000 TV channels आहेत, 5000 न्यूजपेपर आहेत.
असे बरेच जण आम्ही आहोत, 28 जण आहोत. आम्ही 28 जण जरी पुढे असलो तरी हे काम समाजासाठी आम्ही करतोय.
बाप्या आणि बापू जे आहेत प्रवचनकार ते 4000 आहेत आणि बाप्या आहेत त्या 3000 आहेत.
हे विहार सगळं समाजाचं असणार आहे.
हे दिवसभर या मनुवादी प्रवृत्तीचं गुणगान गात आहेत.
त्या अनुषंगानं साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये त्याचा आपण पायाभरणी करून विहाराचं काम सुरू करतोय.
त्यामुळे लोकशाहीचे जे 4 खांब आहेत, विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया, चारही खांबावर ठराविक एका मनुवादी अल्पसंख्य लोकांचं राज्य आहे, म्हणूनच आपल्याकडं लोकशाही नाही.
पुढची जयंती आपल्याला आपल्याच प्रांगणात करायची आणि त्या ठिकाणी हे पूर्ण झाल्यावर जो मोठा सांस्कृतिक महोत्सव होईल त्याच्यामध्ये आज जरी आपण 3 मुलांना या ठिकाणी संधी दिली असली तरी त्या ठिकाणी 30च्या वर आपण मुलं बोलवू, सगळ्यांच्या आवडीचा कार्यक्रम करू.
त्याचप्रमाणे भारतीय संविधानाने सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं आपला मताधिकार दिलेला आहे, मतदान करायचा अधिकार दिलेला आहे, तो EVMच्या माध्यमातून हिसकावून घ्यायला आहे. म्हणजे आपण जे मत देणार आहे ते मत या त्या ज्या कॅन्डिडेटला आपण मत देऊ इच्छितो त्या कॅन्डिडेटला ते जात नाही, म्हणजेच आपला मतदानाचा अधिकार हिरावून घेतलेला आहे.
आणि ही सगळ्यांची इच्छा आहे. आमच्याकडनं उशीर झालाय हे उभारणी करायला, पण साधारणतः अगोदर उशीर झाला आमच्याकडून, पण
म्हणजे आपणाला कसलाही मत नाही. तुम्ही काय खावं काय खाऊ नये हे सरकार ठरवतं.
आता मला वाटतं योग चांगले आले.
अमुक एका प्राण्यांचा मांस खाऊ नका, अमुक एका प्राण्यांचा मांस खा, म्हणजे तुमच्या खाण्यापिण्यावर बंदी घातलेली आहे, तुमच्या बोलण्यावर बंदी घातलेली आहे. संसदेमध्ये खासदारालासुद्धा बोलू देत नाही.
तर एवढं या ठिकाणी मला सांगायचं होतं.
1982 साली गुजरातमध्ये दंगल झाली, तिथला हिरालाल परमार नावाचा काँग्रेसचा लोकसभा सदस्य होता, त्याला तिथली दंगल सांगायची होती, पण त्यालासुद्धा बसण्यात आलं.
यानंतर ह्या 3 मुलींचा कार्यक्रम पाहू. किमया खिल्लारे,
त्याला सांगितलं लोकसभा अध्यक्षांनी की तुला वेळ दिलेली नाही आहे, तुला तुझ्या पक्षाने वेळ दिलेली आहे.
तुला पण बोलायचं.
जो आम्ही खासदार संसदेत आमचं म्हणणं मांडायला निवडून पाहतो त्या